सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Murtijapur येथील राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या प्रतीकनगर येथील गजानन महाराज मंदिराच्या पाठीमागे एका घरामध्ये परप्रांतीय सव्वीस वर्षीय युवतीची निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. शांतिक्रिया प्रशांत कश्यप वय वर्ष सव्वीस असं मृतक युवतीचं नाव आहे. ही युवती आरोपी चेतन उर्फ सन्नी महादेव शृंगारे यांच्यासोबत मुंबई येथून आल्याचं समजतंय. दोन दिवसांपूर्वी आरोपी चेतन आणि शांतिक्रिया हे दोघे येथील वैशाली वाईन बारवर काम मागण्यासाठी आले होते. रात्रीच्या वेळी शुभम महाजन यांनी उपलब्ध करून दिलेल्या एका घरामध्ये वाईन बारवरील इतर कामगारांसोबत मुक्कामी होते. दरम्यान रात्रीच्या वेळी चेतन यांनी तिच्या डोक्यामध्ये वार करून झोपेतच तिचा काटा काढला. बुधवारी पहाटे हे दोघेही झोपेतून उठले नसल्यामुळे बाजूच्या खोलीत झोपलेल्या कामगारांनी बघितलं असता शांतिक्रिया ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळून आली. तेव्हा तिच्यासोबत असलेल्या चेतननेच हत्या केल्याचं समोर आलं. आरोपीच्या शोधामध्ये पोलीस पथकं रवाना करण्यात आलेली आहेत. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे, ठाणेदार भाऊराव घुगे, ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार कैलास भगत, पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, हेड कॉन्स्टेबल नंदकिशोर टिकार, स्वप्नील खडे, ज्ञानेश्वर राणे, सचिन दुबे, गजानन खेडकर, भूषण नेमाडे, सचिन तांदळे आणि फॉरेन्सिक पथक, श्वान पथक दाखल झाले. अधिक तपास ठाणेदार भाऊराव घुगे करत आहेत.
शुभम महाजन, वैशाली वाईन बारचे मालक, यांनी माहिती दिली की त्यांच्या राहत्या जागेत शांतिक्रिया प्रशांत कश्यप या महिलेचा खून झालेला आहे. सदरची महिला ही मूळची आसाम येथील असून पाच वर्षापासून तिच्या आईसोबत ती दिल्ली येथे राहत होती. सदरची महिला एकवीस सात चोवीसला सोळा वाजता चेतन उर्फ सनी महादेव शृंगारे, राहणार हर्षुल, तालुका डिग्रज, जिल्हा यवतमाळ या या आरोपीसोबत ती आली होती. त्या आरोपीनं काम मागितले, पोटात दुखत असल्यामुळे त्याने काम काही केले नाही, परंतु तिथे तो राहत होता. आणि काल तेवीस सात दोन हजार चोवीस ते अकरा ते रात्री साडेतीनच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आरोपीला शोध घेण्याकामी टीम रवाना करण्यात आलेली आहे. मृतक ही टॅटू आर्टिस्ट होती आणि तिच्या नातेवाईकाला माहिती देण्यात आलेली आहे. लवकरच आरोपी जेरबंद होईल.
मूर्तिजापूर येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न नजीक असलेल्या प्रतीकनगर येथील गजानन महाराज मंदिराच्या मागे चक्क अ, रात्रीच्या सुमारास एका वीस ते बावीस वर्षीय अ, मुलीचा हत्या झाल्याची घटना, गांभीर्यजनक घटना समोर आलेली आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे या ठिकाणी बघ्यांची गर्दी झालेली आहे. सदर अ, हत्या ही प्रेम प्रकरणातून झाली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर ही महिला मुंबई येथून या ठिकाणी आली कशा करता व तिला आणलं अ, या ठिकाणी कोणी, याचा तपास मूर्तिजापूर शहर पोलीस करीत आहेत. कॅमेरामन श्याम वाळस्करसह मी प्रतीक कुरेकर, Jagar Jansthan, अकोला.